हाय बघा केवढा, हे बघा शेजारीच आहे वाड्याच्या. म्हाव म्हाव हाय मध हाय. पोला बघा केवढा आहे. आणलीन बाबांनी काढून जाऊन. बघा डेअरिंग बघा. तर नमस्कार मित्रांनो, एका नवीन व्हिडिओमध्ये मी अक्षय तुमचं सगळ्यांचं वापस एकदा मी मनापासून स्वागत करतो. आणि आजची व्हिडिओ खूप धमाल आहे. तर मधमाशांचा पोला भेटला आहे आपल्याला आणि ते मधमाशांचं पोलं काढायचं आहे, त्यासाठी आम्ही बाबांना घेऊन आलो आहे. तर इकडं बाबा आहेत. तर ह्या आमच्या वाड्याच्या शेजारी बघा रानमेवा इथंच आहे. तरी व्हिडिओला सुरू करण्याआधी आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन ऑन करा, ज्या कारणाने मी नवनवीन व्हिडिओ अपलोड करत राहीन त्या तुमच्यापर्यंत पोहोचतील. तर व्हिडिओ सुरू करूया. ह्या वाड्याचा आमचा इकडचा पर्याय हे आहे, निसर्ग आहे. तर बघा इथं मधमाशीचं पोल आहे, मोठा पोल आहे. तर ह्या मागच्या व्हिडिओमध्ये आपण बघितलं असाल की काटकनं कशी हे करली. आणि हा बघा इथं मोठा पोल आहे. हा बघा इकडं आहे, इकडं. तर हा बघा मधमाशींचा पोला दिसतोय. तरी ह्या पोला काढायचा आहे आणि बाबा काढणार आहेत, मी काढला असता.
मना नाही दिसेल. ही सगळी
आणि चावतील म्हणून ह्या असा टावेल आणला आहे, कारण काही लोक जालून काढतात, तर जालून काढायचं नाही, कारण त्यांची वाढ होणार नाही. आणि जालून काढून काय फायदा नाही, मग ते खाऊन काय अर्थ नाही लागत, कारण कुणाचा जीव घ्यायचा हे काय पटत नाही आपल्याला.
हा हा
तर आपण लहानपणापासूनच आम्ही असं कोयती आणले बाबांनी.
मारवा लावला नाही.
बाबा मासक्या चावतील, मासक्या चावतील, तोंडाला बांधा. तर बघूया बाबा कसं काढतात ते. आणि मला तर चावल, मला तर बाहेर फिरायचं असतं, तोंडाला चावलं तर सुजन मी. तर बघूया आपण कसं काढतात ते. तर बाबा काढतायत, मासक्या उठल्या, चावतील. बाबांना मासक्या चावलेल्या काय होत नाही, मध आहे भरपूर आहे. मी नाही येणार, मला चावतो. तोडाने घेऊन या. हाय मध हाय. बोला बघा केवढा आहे. आणलीन बाबांनी काढून जाऊन. बघा डेअरिंग बघा,
काय खाताय कुठे कुठं खाताय?
कसल्या मासक्या आहेत.
एक मास्की चावली हलवायचं असतंय, हलवून मास्क्या उठवायच्या आणि झटकन पडल पैसेच घे, झटकन खाऊ टाकायचा.
पडला पडला, अहो पडला का ग? पाना घ्या पाना.
कशाला पैसा उलटा घे ना,
अहो पडला. मासकी आहेत, अहो मासकी आहेत ह्याला.
असा कर असा. त्या मासक्या काय करतायत अशा टाकायच्या.
चावली एखादी तर सुजल.
हा त्या मासक्या काय चावतायत हे बघ.
मासकी आहेत हे बघा.
हा सांडलीस काय हे केलास, माती गेला सगळा. काय तू करतोस तो उपयोग नाही.
ह्याच्यावर ठेवा, ह्याच्यावर ठेवा. ववेला तो अर्धा.
असाच घ्यायचा तर असा मारावडा लावला नाही. हा
अहो ह्या काय ववेला ह्या साईडून
हे इथं सांडलीच नाही. तेला काय आहे त्या बघ.
काय नाही. काढून झालेत. आणि मासक्या बघा कशा आता तिथे पोला वापस बसतील आणि मग उद्या सकाळी उठून जातील. तिथे आता बसल बघा, तो बघा काला काला त्या ह्याच्यावर बसतोय. मासक्यांचा एकदम बसल. तर मी तर काढला नाही कारण चावल म्हणून बाबांनीच काढली. बघूया आता घरात जाऊन.
काय करायची ताटली आणि ताटली
अहो कुठं मध आहे त्याच्यात? काय मध नाही. आणि आता मधीचा थोडी
गोव्याला
हे मध कधी असते माहिती आहे उद्या गुरा आपले याला चरायच्या.
काय मारावडा लावला ना ओवेला.
गोव्याला काय एवढ्या दिवस लक्ष आहे? याची काय आणलीस की आसपास एवढी काटली ताटली? हा ही पकड घेऊन ताटली केवढी याची?
पकडीला टिंग डॉंग ताटात आहे त्याला हाय काय नक्की त्याच्यात?
मग ताट आण, ताट आण. ताट आण. हे खाली ताटात पकड.
ह्या काय ववेला एवढूसा असतो, एवढ्या म्हावाला केवढा हे असतो.
बापरे, कसा गेला नाही लक्ष.
ते मन कधी केला खवल्याला फुलं असतं ना
लक्षच नाही तुझ्या.
आणि नाही आता शिसा नाही बनवत.
काय
तवा करतात मन
पहिला
मन भेटेल
ते काढ आपली
केवढा मी काढायचो.
अरे दसरे का
राहू दे, असू दे अशीच, नंतर बघीन.
हा काय हा बनवला म्हणजे मध भेटत नाही. हा बनवला ना,
हम्म.
नाही तरी पोरी आहे,
राहू दे, राहू दे, काढू नको.
ते संपला.
तरी कवली आहे.
अरे हा
इथनं काढ ना अशी
ते असू द्या, राहू द्या,
नाही मध नाही आहे.
नाही नाही, पण कवली आहे.
मध नाही. हम्म.
नवतर बसलेला तो.
ही पकडीची भाजी बनवायची.
ही काय ही याची भाजी.
ते सगळेच जाईल.
हम्म हा एवढा ववेला म्हणजे किती माणसक्या गेल्या माझे
ओवेला काढून टाकायचा
मग
अरे ववेला
आणि मधली घ्यायची,
असाच तो पण तो तो तुमसड अशीच ओळेल ते.
ती भाजी करायची.
ते मच्छोट काढ ह्याच्यात वाटीत.
नाही, आता नवतर बसलेला आहे, ववेला नाही.
नंतर कसा ते मग कशी मग कमी
नाही नाही, अरे वया पो पोऱ्या बहुतेक पोऱ्या काय हे केला नसते, डायरेक्ट केला नसते. वैलू नसती म्हणजे पोकल झाली असती. पोरे आहेत.
आहेत पाय मध घे.
तुझं कुठं या दसऱ्या का बसलेला.
वाढ तुला ते. मग दसऱ्याकडेच बसली.
जत्रेच्या असं आसपास बसलेला तो.
दसरा होऊन दसऱ्या दिवशी.
प्युअर मध
अरे दोन महिने आता महिना होय.
माझ्यातून पडला थोडीशी मध गेली.
जत्रेच्याच आसपास मध्ये आधी मध्ये तसा. नाही, मी काल गेलो होतो तिथं गवत काढाया.
पण त्याची भाजी बघ कशी मस्त करते बरोबर संध्याकाळला.
न जालता मध अशी काढायची.
काय बुवा तुला कोणी नाही घालला, एवढी माणसं गेली, तीन माणसं तुला भेटली नाही असं काय.
इथं वाटलीच नाही.
तुला तुला साठी त्याला कुठला नसता.
खटके सुटकी बघायची नाही, असा हलवायचा, उठवायचा, उठवा वर उठला की लगेच घाव मारायची की खटके तोडून हे
येतो बा. चालते मस्त.
एक मास्की चावली नाही म्हणतात.
चावतायत म्हण नाही चावली.
अरे चावले आता भर पुराला काय त्याला तुम्ही चालतो. मग संध्याकाळचा आणि सकाळचा काम नाही.
मध्ये असते चावतं.
उद्यात ना काढायचा दीड दोन.